वृश्चिक राशी जाणून घ्या, अजून किती वर्ष जगणार आहात तुम्ही? 60, 70 का 100 वर्ष जगणार? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशी एक अत्यंत गूढ, कठोर, भावनात्मक आणि शक्तिशाली रास. या राशीत जन्मलेली व्यक्ती हे आयुष्य एखाद्या युद्धासारखी लढत असते. या राशीचे लोक सहसा आयुष्यात अनेक चढ उतार पाहतात, पण एक गोष्ट ठाम असते, ते कधीच हार मानत नाहीत. या लेखात आपण पाहणार आहोत वृश्चिक राशीच्या व्यक्तीचं जीवन जन्मापासून मृत्यूपर्यंत कसं असतं, कोणते योग त्यांच्या आयुष्याला वळण देतात, कोणते टप्पे संघर्षमय असतात आणि ते सरासरी किती काळ जगतात. 1. जन्माचा काळ 0 ते 15 वर्षे. वृश्चिक राशीत जन्मलेली मुले अत्यंत संवेदनशील, निरीक्षणशक्तीने परिपूर्ण आणि थोडीशी गूढ असतात. त्यांचे मन अगदी लहान वयातच खूप काही शिकते, समजते आणि साठवते. कधीही रडकी नसतात, पण दुखवले गेल्यावर फार खोलवर जखम होऊ शकते. बालपणी थोडी तब्येत नाजूक असते, ताप, सर्दी, अपचन हे त्रास सामान्य असतात. मित्र कमी पण खरे असतात. शिक्षणात हुशार असतात, पण सर्व विषयांमध्ये नाही. जे त्यांना आवडतं त्यात ते उत्तम होतात. 2. किशोरावस्था व युवा प्रारंभ 16 ते 30 वर्षे. हा टप्पा वृश्चिक राशीच्या जीवनात सर्वात निर्णायक असतो, कारण या काळात त्यांचा संघर्ष सुरू होतो आणि त्यांची अंतर्गत शक्ती विकसित होऊ लागते. प्रेमात फसवणूक. वृश्चिक व्यक्ती प्रेमात अत्यंत भावनिक असते. एकदा प्रेम केलं की आयुष्यभरासाठी समजते, पण याच काळात फसवणूक किंवा गहिरा धोका होतो. शिक्षण व करिअरचे वळण 21 ते 24 वयात एक मोठा निर्णय आयुष्य बदलतो. उच्च शिक्षण, नोकरी किंवा व्यवसायातील संधी आणि धोके समोर येतात. मनात गुप्त स्वप्न असतात. वृश्चिक राशीचा स्वभाव गुप्तता ठेवणारा असतो. त्यांनी ठरवलेली उद्दिष्ट ते कुणालाही सांगत नाहीत. मित्र शत्रू समजतात. या वयात अनेक मित्र दुरावतात आणि खरे मित्र मिळतात. 3. प्रौढत्वाची सुरुवात 31 ते 50 वर्षे. हा टप्पा वृश्चिक व्यक्तीच्या जीवनात सर्वोच्च यश किंवा खोल अपयश यांचा असतो. या काळात त्यांचा कर्म, निर्णय आणि आधीचं वागणं यावरून त्यांचं भविष्य ठरतं. 31 ते 35 वर्षे. नोकरीत किंवा व्यवसायात एक मोठं संकट किंवा बदल होतो. घर किंवा स्थायिकतेसाठी धडपड सुरू होते. 36 ते 42 वर्षे. आयुष्यात स्थिरता येऊ लागते, पण त्यासाठी काही नात्यांचा त्याग करावा लागतो. या वयात काही वृश्चिक व्यक्ती मानसिक तणाव, डिप्रेशन किंवा आत्महत्येच्या विचारांतही गुरफटतात. 43 ते 50 वर्षे. आर्थिक स्थैर्य, समाजात नाव आणि आत्मभान या गोष्टी मिळू लागतात. आरोग्याच्या तक्रारी वाढतात, विशेषतः पचन, मूत्रवहिनी संबंधी किंवा मानसिक थकवा. 4. परिपक्वता आणि आध्यात्मिक फेरी 51 ते 65 वर्षे. या टप्प्यात वृश्चिक व्यक्ती आधीच्या आयुष्याचा खोल विचार करत असते. काही जण अध्यात्म, योग, साधना याकडे वळतात, तर काही जण आपली संपत्ती, नाव, वारसा यावर भर देतात.
कुटुंबामध्ये मतभेद, मुलं मोठी होतात, वेगळी विचार समोर येतात. दाम्पत्य तणाव, जोडीदाराशी वैचारिक मतभेद वाढू शकतात. सांभाळाचा काळ, बऱ्याच वृश्चिक लोकांमध्ये या वयात पुनर्निर्मितीची भावना असते. ते नव्याने काहीतरी शिकू लागतात, व्यावसायिक दिशा बदलतात. 5. ज्येष्ठत्व आणि समाजाभिमुख जीवन, 66 ते 85 वर्षे. या टप्प्यात वृश्चिक व्यक्ती मनाने अजूनही तरुण असते. त्यांच्या विचारशक्तीला तोड नसते. आरोग्याची घसरण सुरू होते. हाडे, स्नायू आणि हृदयविकार यांची शक्यता वाढते. समाजात मार्गदर्शक म्हणून ओळख निर्माण होते. या वयात काही वृश्चिक लोक गुप्त धार्मिक साधनेत किंवा तांत्रिक साधनेत रमतात. 6. मृत्यूचा टप्पा, 86 वर्षांनंतर वृश्चिक राशीचे काही लोक दीर्घायुष्य अनुभवतात. ते शांतपणे किंवा अचानक जाण्याची शक्यता असते, कारण वृश्चिक राशीचा मृत्यूही अनेकदा गूढ असतो. काहीजण झोपेतच जातात, काहीजण आजाराने पण शांतपणे, काहीजण धार्मिक कार्यात गुंतलेले असताना देह ठेवतात. वृश्चिक राशीच्या दीर्घायुष्याचे मुख्य ग्रहयोग: अष्टम स्थान शुभ असेल तर दीर्घायुष्याची शक्यता. लग्नेश मंगल शुभ स्थानात असेल आणि बलवान असेल. शनी किंवा गुरु उत्तम स्थितीत असल्यास दीर्घायुष्य लाभते. चंद्रावर पापग्रहांची दृष्ट नसेल तर मानसिक शांतता राहते. मृत्यूचे संभाव्य वयोगट ज्योतिष संकेतानुसार: आकस्मिक मृत्यू 24, 42, 56, जर अष्टमेश किंवा मंगळ दुर्बल असेल तर. मध्यमायुष्य 60 ते 70, जर राहू, शनी एकत्र येत असतील आणि चंद्र दुर्बल असेल तर. दीर्घायुष्य 75 ते 90, गुरु, शुक्र, चंद्र शुभ स्थानात आणि नियमित आरोग्य सवयी असतील तर. दीर्घायुष्यासाठी वृश्चिक राशीचे खास उपाय. 1. दर मंगळवारी हनुमान चालिसा आणि भैरव स्तोत्र पठण करणे. 2. प्रत्येक शनिवारी काळे उडदाचे दान करणे. 3. सात्विक आणि शाकाहारी आहार ठेवणे. 4. नित्य ध्यान, प्राणायाम आणि योगसाधना करणे. 5. रागावर, संशयावर आणि द्वेषावर नियंत्रण ठेवणे. 6. नियमित आरोग्य तपासणी करणे, विशेषतः पचन, रक्तदाब आणि हृदयासाठी. शेवटचे शब्द. वृश्चिक राशीचे आयुष्य हे एक गूढ प्रवास आहे. हे लोक आयुष्याच्या प्रत्येक वळणावर काहीतरी शिकतात, गमावतात आणि पुन्हा नव्याने उभे राहतात. ते लवकर कोसळले तरी उठण्याची त्यांची ताकद जगात सगळ्यात मोठी असते. त्यांच्या आयुष्यात मृत्यू हा शेवट नसतो, तर तो एक नवीन जन्म असतो, नव्या रूपाने, नव्या मिशनसाठी. जरी आपण अचूक भविष्य सांगू शकत नाही, तरीही हे निश्चित सांगता येईल की वृश्चिक राशीच्या व्यक्तीचे जीवन कष्टप्रद पण गौरवशाली असते. श्री महाकाळाय नमहा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.